नमस्कार, मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे थर्टी फर्स्ट, वर्षाचा शेवटचा दिवस आहे. उद्या नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर चला.
तर पहा मित्रांनो, आम्ही चाललोय आज थर्टी फर्स्टची पार्टी करायला आणि जानू चालली. जानू या लवकर, या लवकर. ते काय सांगतोय काय त्याच्या ते बघ. तर पहा आम्ही चालले आज थर्टी फर्स्टची पार्टी करायला आणि सगळ्यांनी एक एक साहित्य घेऊन वावरातून चालत आलो आम्ही. आणि बघा आता इथं सगळे <laughs> चुडी काय काय घेऊन चालली आणि इकडे येते घरचा गोंधळ.
चला, एकतीस डिसेंबरची सगळी तयारी झालेली आहे मित्रांनो. मस्तपैकी आता चूल मांडलेली आहे.
श्री गणेश, श्री गणेश.
आता मी लावतोय काडी. <laughs> झालेलं आहे चुलीचं. आता ह्याच्यावर बसायला येणार आहे चिकन.
चिकन कसं बसलो पातीला बसलं आधी पेटलं बाबा फायनली.
हा पातील बस.
चला चला परत.
चला, फायनली आता चूल पेटलेली आहे, ह्याच्यावर पातील बसणार आहे.
काय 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 मम्मा
ए बॉली ऑइल, बॉली ऑइल घे.
चला
मँगो ऑइल आहे जरा, मँगो ऑइल आहे.
तर आता पहा, दोन चुली मांडण्याचा आमचा विचार झाला. एका ह्याच्यावरती व्हेज आणि एका ह्याच्यावरती नॉनव्हेज. म्हणजे कसं पटकन पण होईल, एक तासाभरात तर पटकन झालं पाहिजे होतं, कारण की दुपारची वेळ होती आणि जेवणाची वेळ होती. त्यामुळे म्हटलं चला. आणि दाजींनी यांनी मस्त दोघंही छानपैकी असे नॉनव्हेज करतात म्हणून त्या दोघांनी नॉनव्हेज करायचं ठरवलं. आम्ही पण थोडीफार हेल्प करू. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर पहा या ठिकाणी आता एक चूल केली, याच्यावर शिजवायचं आपल्याला चिकन. दुसरी चूल केली.
दुसरी चूल पेटायची आता.
आता या ठिकाणी तुम्ही पाहताय की दुसरीसुद्धा चूल आपली पेटत आहे आणि इथे आहे आपल्याला मी राईस धुवून स्वच्छ करून ठेवलेला आहे. याचा आपल्याला जिरा राईस करायचा आहे. आणि ही पहिली चूल बघा व्यवस्थित छान पेटलेली आहे. पातेल्याला माती लावलेली आहे, पातेलं जास्त खराब होत नाही त्यासाठी. तर पाहता थर्टी फर्स्ट आहे म्हणलं कोणत्या ना कोणत्या प्लॅनिंग प्लॅनिंग करून आपण सगळेजण एकत्र आलो, तेवढेच चा आपले जे काय असतील ते क्षण आपण आनंदाने घालवायचा. आम्ही नेहमीच प्रयत्न करतो, हसत खेळत घालवतो. त्या काहीतरी निमित्त असले की सगळेजण एकत्र येतात, ते पण छान वाटतं आणि हसत खेळत राहिलं पाहिजे आणि हसत खेळतच छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानला पाहिजे.
काय आलं होतं दे मावशीला, दे मावशीला.
हा हा.
बघा आमचा दादा बी मदत करतो इकडं.
ज्यांना मटण खायचंय त्यांनी मदत करा.
दोघे देतोय घे.
ये ना तायडे इकडे.
हा घे चल.
गुड्डू गेला की गुड्डू गेला की ना तुझ्याकडे.
डोळे चमकतात ग तिथं. ए दूर लागेल ते लेकराला.
ए यार पाणी कसं भरू?
तर चला पातीला आपले पातीला टाकले तेल आणि चूल मस्त पेटली.
तेल जर आणून टाकावं काय?
हा ना. हा.
हे बघा, हे होतं मी मस्तपैकी तेल चिकन शिजायला.
बस करा बस करा.
चलो कांदा घे, कांदा घ्या. तापू दे, तापू दे.
तापू दे जरासं, हा तापू दे जरासं, तापू दे.
उद्या गरम खालचं ते मोठं सरकं कुठं
दादा हा इकडं त्याला मासली आवडली बाई इकडे.
तेल तापलेलं आहे आता या ठिकाणी, तेलात चाललाय कांदा. हा हा एक नंबर.
बघा कसं फरफर फरफर तळतोय.
आता छान कांदा, आता कांद्याला काय करायचं, गुलाबी कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा चांगला.
चला कोणाला ठेवायची?
मराठी
जरा
कांदा ठेव रे
काम कर.
सावकाश हा.
नाही
चालते.
ये हे होतं ना,
डबडे को चालू करके आपण लोग
हम्म, तिकडे जास्त पडायला लागली.
हे घ्या, हे घ्या, धरेल घ्या.
गरमच नाही होत.
थोडा गरम नाही अजून एवढं झालेलं, काय नाही.
दोन्हीकडे लक्ष देता येणार आहे का?
हा
ऐका असेच गाणे. आता काय करू मी? दोन मोबाईलवर, दोन मोबाईलवर फुल आवाज येईल. हा परत लावतो मी, थांबा.
चला कांदा परतला, गुलाबी झालाय कांदा आता.
होतो का पेस्ट?
हा एकदम होतो ना का बरं तरी होता.
हे बघा, ही चालली बी आलं लसूण पेस्ट.
फोडणी बसली इकडे.
हा बस करा बस करा.
आलं लसूण पेस्ट जास्त आणायला पाहिजे.
नाही नाही कधी कधी चरकत बी त्याने मग.
हम्म.
चला तिकडे चालली भाताची तयारी. हे बघा केंडीच पाणी डायरेक्ट. हा बस कर बस कर. हा वत वत वत. चिवडीची चूल भारी भेटली बघा इकडं.
झाकण ठेवायला लागणार ते.
जा जा मित्र, टमाटर जाऊ दे त्याच्यात पण ठेवू झाकण.
द्यायचं ना टमाटो बी टाकून त्याच्यात.
घ्या हो, चला ये बघा इकडं.
टन टन डोक्यात वाजित बघ त्यो.
अहो धरा. चला टमाटर चालले आता.
ए नाही छोटं ते छोटं त्याच्यात ना.
ए मीठ बीठ टाकायची आठवण करा रे.
मम्मा आली, आजी आली, आजी.
मस्त पैकी इथंच कोथिंबीर आहे.
नाही ते
कोथिंबीर
ए, हे घे.
हे दाखवा फक्त तसे टाका तिकडे.
हे हा मस्त आहे.
हा हा अहो बरोबर शिजल त्याच्यात.
काय वावरातली कोथिंबीर आहे गावरान.
हे लाव बोल्या.
चला कोथिंबीर टाकायची होतं, कोथिंबीरचं वावर आहे आता चाललंय आज थर्टी फर्स्टचा बेत आमचा. इकडं बिर्याणी शिजायला लागली आणि इकडं चिकन टाकायचे.
चिकन चिकन
मसाला घेऊया का परताय लगेच त्यातच? झालं की बारीक.
ए, एकच नंबर झालाय बघा, कोथिंबीर, कांदा आणि कोथिंबीर.
कलर चांगला आला आता त्याला.
एक नंबर कलर आलेला आहे.
चटणी झाली मस्त.
चला घरून मसाला करून आणलाय आम्ही, कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं, आपला घरगुती मसाला.
उभा इथं हा, येऊ नको, थांब. तू काय इथे इकडं? अगं
त्याला वडा कांद्याला, वडा कांद्याला.
टाका टाका, ते तसंच करणार. हा सगळं लागणार आहे, त्या टाकून सगळंच.
तुम्हाला तिकडे पण भाताला त्याला लागणार आहे
नाही नाही लागणार आम्हाला, त्या टाकून.
रस्ता करायचाय का?
थोडं राहू दे.
ते मसाला राहू दे ना थोडा,
थोडं टाकायचं होतं.
त्याच्यात? काळ्यात मिक्स कर.
हम्म, हम्म, हम्म. चला काळा मसाला, गरम मसाला, धने पावडर, घरकुल मसाला, हळद
काळा काळा टाक थोडासा अजून.
काळा ओतलाय सगळा, लई खाली गेलाय तो. तिखट
हो का?
सगळा टाकलाय, सगळा घर घरगुती मसाला आहे तो.
होईल तो घरचा, घरचा तिखट आहे तो मसाला.
चला एवढे मसाले ॲड झाले आता. चला आता जाऊ दे त्याला.
हळद टाकली का ह्याच्यात?
हा टाकली टाकली, त्यात हळदच असेल मला वाटते.
काय हळद.
हां घ्या सेंटरला.
चला आता आहे मसाल्याचा नंबर, चाललेत मसाले.
Bye bye. मला वाटतं काळा रश्श्यातलं मटण होतंय वाटतं, काळा दिसायला लागलाय.
हा हम्म, आता काळ्याचा रस्ता झाला. अरे भारी स्वयंपाक करतोस मी.
हलवायला भारी जमतंय त्यांना.
<laughs>
टन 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 करपून देत नाही ते अजिबात.
कंटिन्यू हलवायला लागतंय तरच आहे, नाहीतर काय आहे ते.
ते है ना, ते खायचं आम्हाला नाही खायचं, संपलं पाहिजे तेवढं.
आ हा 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 हा
ते कुठे वड्या?
वड्या
कोथिंबीरच्या वड्या आणतात ना?
संप मिठाचा नंबर
दाद्या मारू नको ग.
थोडंसं टाका जास्त.
हम्म. त्या मॅग्नेट करताना टाकला असेल ना त्यात.
हम्म.
हा
हा
बस बस बस.
हा
तेच की, त्या अंदाजाने टाका.
कशात?
त्या
मॅग्नेट ते काय ते हळद मीठ लावलं का त्यात.
थोडंसं टाक बस झालं. हा तर टाकलेलं आहे का?
हा हा आलं इकडे उभं राहिलं, भारी वास येतोय तिकडे, काय कळलं नाही.
बरं.
इकडं चाललाय ना तुम्हाला.
हम्म.
<laughs> चला आता सगळा मसाला छानपैकी परतून घ्यायचा.
पातीला कुठे आहे का तिथं?
आमचं पाणी उकळत आलेलं आहे, उकळलेलं आहे. आता त्यात टाकतोय आम्ही बिर्याणी राईस. हा हा मस्त. हो मम्मा हा
मला वाटलं तू काय काय केलं काय.
काय. चला आता या चुलीवरती आम्ही टाकले राईस शिजायला, जिरा राईस. बघू शकता इकडं खूप दिवसाचा प्लॅन होता आमचा, आज सक्सेस झाला फायनली. इथं स्टँड लावला असतं तर एक नंबर दिसतंय चिवडे, बघ ना इथं लावलं तर है ना.
काय
पुणावाल्याच्या कंपनीच्या पाठीमाग. <laughs> हा घरी घरी
गाडीत स्टँड आहे? गाडीत आहे का? घरीच आहे.
चला दादा खातोय बेळ, जानू बसली मोबाईल घेऊन, दाजींची चालली चिकनची तयारी.
मेरे भाई तू त्याला सुक्का कर, तू चिकन नको करू त्याला. हाय मीठ पण ते मेकअप होऊन म्हणतो.
चला चला चला, काय करा काय करा, आता करपण देऊ नका खाली.
ह्याच्यात पण आहे मीठ. हो दाजी टाका ती.
चला हे बघा इकडं आता चिकन मस्त दोन कोंबड्यांचं चिकन आणलंय.
आता ना आता नंबर आहे कोंबड्यांचा, त्याचा आतमध्ये चिकनचा.
<laughs> कोंबड्यांचं नाही चिकनचा. चला चमचा हो का ह्याच्यात
ते कुठे गेलं? हे बघा, हा लेग पीस चाललाय आतमध्ये शिजायला.
खाली बघा ती करपायच्या आधी.
आता
आता मस्त खमंग वास सुटलेला आहे, एक नंबर सुवास सुटलेला आहे, सुवास.
सुगंध म्हणायचं,
टाक म्हणलं मी त्याला.
अरे सुक
मसाला कमी पडला काय ना?
नाही, बरोबर झाला.
नाही नाही शिजल्यावर जरा थोडस फरक पडत.
अरे तिने काय म्हणली
तिने सांगितलं का मला काय टाकायचंय?
मला काय माहिती तू काय टाकलं. जाऊ दे, तिचा अर्ध कमी नाही काही झालं. ए दादा खायचंय माझ्या.
हम्म पाणी टाकायला लागलं थोडा वेळ त्याला की
त्याला एक देते खायला फक्त त्यात खालीवाले.
ही वांगी आणल्यात मस्त व्हेजवाल्यांसाठी.
नाही तू फोटो दे त्याला खाली.
आता ही कट करायची आपल्याला, करायचंय वांग्याचं भरीत. चला कट करू कचा कचा आपण त्याला.
एक मिनिट.
आजीला दे, आजीला.
नको तुला. त्यातलं एक फोडलं ना भैया, तू ते दे की एक फोडून दे मम्मी त्याला.
आता ह्याला आतमधून आपण तेल लावूया. चला तर आता ही वांग आपण टाकूया बाहेर ना, इस्तू वाढायचा आणि त्यात टाकायचं. मस्त करायचं आपल्याला वांग्याचं भरीत.
त्याला नाही पडू. तू बाहेर वाढला का?
हम्म वाढलाय थोडासा, पडू दे की जरा.
बाहेर वाढलायस तू? मग भाजते ना कधी? अगं ते पाणी ठेवले
उधर व्हेज पार्टी, इधर नॉन व्हेज पार्टी.
चला आता दुसरं बी टाकूया.
नाही बारकं पातेलं नाही, हे होतं एवढं त्याच्यावर ठेवलेलं.
आतमधून खराब आहे का नाही बघायचं आणि टाकून द्यायचं
हो.
थांब रे, माणूस आले एक खालून कोण.
याच्यामध्ये.
इकडे बाकडीची तयारी चालू आहे.
भाकरी आता एक भाकरी झाली आहे, मला खायचंय मस्त वांग्याचं भरीत. इकडं वांगी वांग्याचं भरीत.
इकडे आहेत वांग्याची बरी वांगी तयार आहेत इथं भाजून. तिकडे चिकन शिजलेलं आहे.
घे पाणी कर जरा इकडे.
इकडे मंडळी बसलेली आहे वाट बघत.
आता पकड लागेल की मग
हे दोघांनी चालू केलं थोडं थोडं.
हॅलो, मस्त पैकी खातोय, लय भुका लागल्या होत्या.
बुगा तिकडे हाय दोन गो.
ठीक आहे. मी
टेस्ट कसं काय
हम्म मसाल्याची टेस्ट लागली, तिखट थोडीशी कमीच लागली तरी.
मसाल्याची टेस्ट लागली का? तिखट
नाही, नंतर वाढेल ते, जाऊ.
तुम्ही लय तिखट खाता, तुम्ही लय तिखट खाता.
हा रोज सर्व चालेल.
टाकलंय मी बऱ्यापैकी. चला इकडं रस्सा बी रेडी
पीस टाकायचे का दोन याच्यात?
हम्म
आहे.
दोन पीस टाकून ठेवायचे जरा, फ्लेवर येईल का?
हा टाका टाका टाका, जरा काय होईल घट्टपणा येईन त्यातून.
टाका घ्या आता खायला.
वा आमचं सुख झालं आता चांगलं. मग त्यामुळेच म्हणलं थांब जरा करपू दे.
लगेच पलट पण. हा लगेच पलट पटापटा.
उलट अशी भाजलेली भाकरी लय भारी लागते का?
बरं ऐक ना, तू आता ते लिंबू काप आणि कांदा कापून दे.
ए मिरची तुझी मम्मी त्याला
हा थांबाले
कुछ समझ में नहीं आता है.
जर मग म्हणून सगळ्या भाकरी करपावल्या.
तुम्ही भाकरी खाणार आहे दोघं?
चला इकडं आता भाकरीची तयारी झाली. आता जवळजवळ एवढ्या भाकरी केल्या आम्ही आणि आताची तयारी.
दादा तुम्ही करा की फोन मला.
चला या सगळी जण जेवायला.
मोबाईल माझा तुझ्याकडे आहे.
तू दादीचं जेवण झालं इकडं.
चला आता या ठिकाणी जिरा राईस सुद्धा आपला रेडी केलेला आहे बघा. आता बिर्याणीसाठी जो ठेवला होता तो जो शिल्लक राईस ठेवलेला आहे आणि मस्त जिरेचा तडका टाकून जिरा राईस कोथिंबीर टाकून रेडी आहे. आता या ठिकाणी हे बघा, हा एवढा रस्सा बरोबर खायचा एवढा इथं. चला आता भाकरी झाल्यात, भरीत करायला घ्यायचं आता. चला आता वांगी भाजून झाली, आता मस्त वांग्याचं भरीत करायचंय.
बस इथं गप. जिरा राईस
आता
अय्या
तर आता वांगी पटापटा पटापटा कापून घेते. आता भरीत ना एकदम गावठी पद्धतीने याचं भरीत करायचंय. तर हे दाखवते, त्यामध्ये वड्या पण थोड्या थोड्या मिक्स केल्या तरी जमत्यात. चला आता हे काळं काढत नाही, ज्यांना आवडतं त्यांनी, नाही आवडत त्यांनी काढून टाका. आता आम्हाला आवडतं म्हणून आम्ही नाही काढत.
रांगोळी
चल हे बघ, हे चालू आहे ना. चला आता हे मस्त वांगी क्रश करून झाल्यात आणि आता आपण ना हा लसणाचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. तर पेट आहे, मार नको मला. तर चला आता यामध्ये घालायचं थोडंसं मीठ.
काय बडबडते अरे गप ना. अरे
सगळ्यात महत्त्वाचं आता यामध्ये घालायची मिरची पावडर
तर माणसाने माझी केस कापली कशी कापली?
आणि अजून याच्यावर घालायचे कच्चं तेल.
पहिला असं आहे ना, पहिला
हे चला आता याच्यावरती आपण घालणार आहे कच्चं तेल. मस्त आपलं वांग्याचं भरीत.
साऊंड कशाला काढलं?
काय नाही बस.
चला आता एक तांब्या घेतलाय आणि तांब्याने असं मॅश करायचं ह्याला. मस्त आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे.
कोथमीर चिरू का?
हा हा हा
एवढं कोथमीरचं वावर आहे इथं.
त्याला चपात्या करते का
कशाला
केळाचं शिकरण करायला?
बाबू? पसरा घालू नको भैया.
ए जा ना, चला आता चव आलेली आहे मला, चिवडी आला आहे ना.
हा बेबी खेळा खेळा पटापटा. चला ऐक ना, पाणी उरलेलं
असं असतं बरे.
नाही तसं बी असतं, असं बी असतं.
लगेच विस्तू टाका. जान्हवी तू एक काम कर ना बाई, ते पाणी ना मगातलं घेऊन विस्तू भिजव.
तर चला तांब्याने ह्याला मॅश करून घ्यायचे, छान एक जीव करायचंय
अशीच तर.
नको ए पोरं हिंडतात तिकडं तिकडं.
जेणेकरून मी तेल, मिरची पावडर सगळी लागली पाहिजे.
हा नको.
उठा उठा.
जाईल पुढे तुझ्याकडं.
आ ये इकडं अगं चॉकी पाहिजे का चॉकलेट?
ती का नाही गेली ग?
धर.
चला मस्त वांग्याचं भरीत रेडी आहे. चला आता मस्त रानात बघा आता वेजचा बेत आहे आमचा. मस्त चुलीवरची भाकरी, कांदा, मस्त वावरातल्या मिरच्यांचा ठेचा खरडा आणि इकडं हा मस्त वांग्याचं भरीत.
ही भरलेली आहे
तर या जेवायला, कोण कोण येते जेवायला?
मी
रस्सा पण निघला तू.
तर पाहू शकता या ठिकाणी मस्त पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटून असा गावरान पद्धतीचा ठेसा मिरचीचा, ताज्या ताज्या मिरच्या आम्ही आत्ताच रानातून तोडून आणल्या आणि मस्त लसूण मिरचीचा ठेसा केला. आणि या ठिकाणी पाहताल तर वांग्याचं भरीत आहे, कांदा आहे फोडलेला आणि मस्त बाजरीची कडक भाकरी. यापेक्षा आणखीन सुंदर असा बेत काय असू शकतो एकतीस डिसेंबरचा. आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी तर नॉनव्हेज तुम्ही पाहिलंच असेल. तर चला जेवूया आता. आणि हां, तुमच्याकडे काय बेत आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला आम्ही एकतीस डिसेंबरसाठी सगळे एकत्रच आलो होतो, तर तुमचं काय प्लॅनिंग आहे ते पण नक्कीच मला सांगायला विसरू नका. तर या जेवायला.
हे बघा वांग्याच्या भरताची पंगत,
वांग्याच्या भरताव ताव मारतोय आता.
ठेसा.
हा ये जेवायला सगळे.
ताली याच्यात ताली.
तर चला, जोडून सुट्टी असल्याने ना आम्ही हा रानातला प्लॅन केला. बाहेर कुठेही ठिकाणी जायला म्हटलं की खूप सारी गर्दी असते आणि अचानक आमचा हा प्लॅन ठरलेला आहे. आणि रानात स्वतः करून खाण्याची आणि सगळ्यांनी एकत्र करून खाण्याची ही मजा काही वेगळीच असते. कुठल्या हॉटेललासुद्धा ही मजा मिळणार नाही. ही आमची एकदम आम्ही एन्जॉय केलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सर्वांनीच कामं केली आणि सर्वांनीच मजा पण केली, सर्वांना आनंदही मिळाला. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.